तुमचेच गुंड होती ज्यांनी हॉटेल जाळली, घरे जाळली. छगन भुजबळ यांचा मनोज जरांगे यांच्यावर गंभीर आरोप. जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्याआधी व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे यांच्यावर केले गंभीर आरोप. काही दिवसांपूर्वी बीडमधील आंदोलनाला लागले होते गंभीर वळण. त्यावेळी लोकप्रतिनिधीचे घरे, कार्यालय जाळण्याचा आंदोलकांनी प्रयत्न केला. या घटनेवरूनच छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे यांच्यावर गंभीर आरोप केले. Manoj Jarange Patil यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टीका केली होती. या टीकेवरूनच छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर घणाघात केला. अजितदादा एवढेच म्हणाले की मुंबईत आले तर कायदा सुव्यवस्था बिघडता कामा नये. त्यावर तुम्ही राज्याच्या उपमुख्यमंत्रीला किती गलिच्छ भाषेत बोलतात असे ते यावेळी म्हणाले. किती हा घाणेरडा माणूस, सुसंस्कृतपणा नाही, देवानी तोंड दिलंय म्हणून काहीही बोलणार असे ते यावेळी म्हणाले. एवढी मस्ती कुठून आली रे बाबा अशी टीकाही भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर केली. आमचे दोन शब्दही चालत नाही, त्यांना बोलून बोलून मदत दिली जाते, आर्थिक मदत दिली जाते, गाड्या दिल्या जातात. त्यांचे उपोषणकर्ते आले तर 200 जेसीबी उभे राहतात, हेलिकॉप्टरनी फुलाचा वर्षाव होतात, तरी हे लेकरं गरीब कसे असा सवाल त्यांनी उठवला. आंदोलनासाठी लोक काय कामधंदे सोडून तुमच्या मागं येतील काय? तुम्ही फिर फिर फिरणार आणि हॉस्पिटलमध्ये जाऊन बसणार असा टोलाही त्यांनी यावेळी लगावला. छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील यांच्यातील संघर्ष कुठपर्यंत जातो हे आपल्याला भविष्यात कळेलच. मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. आपण भेटूया नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत नमस्कार.